जय मित्रांनो, जे काही आपली पोलीस भरती सिरीज चालू झाली आहे त्यामधलाच हा एक भाग आहे. आपण वयवारी या टॉपिकवर चर्चा केली होती, मागे 2 लेक्चर झाले वयवारी या टॉपिकवरून. आज जे काही आणखी प्रश्न राहिले होते, सुटले होते, तर त्याच्यावर आज चर्चा करणार आहोत. बघा तुमच्या स्क्रीनवर पहिला प्रश्न, जास्त वेळ न घेता तर पहिल्या प्रश्नाला सुरुवात करू आपण. म्हणत आहे गडचिरोली जिल्हा पोलीस भरती 2024चा हा प्रश्न आहे. सॉरी, पोलीस भरतीच्याच प्रश्नापासून सुरुवात करू. बघा, मंगलचे वय 2024 मध्ये आलेलं आहे, लक्षात ठेवा. मंगलचे वय तिच्या मुलीच्या वयाच्या 9 पट आहे. 3 वर्षापूर्वी मंगलचे वय मुलीच्या वयाच्या 21 पट होते, तर 3 वर्षानंतर मंगलचे वय किती असेल? तर केव्हाही कधी आधी पहिली तर रचना काय करायची, पहिली तर एक एक लाईन वाचायची आणि त्याचा अर्थ समजून घ्यायचा, त्याच्यानंतर त्याला सॉल्व्ह करायचा सुरुवात करायची. म्हणतात आहे मंगलचे वय तिच्या मुलीच्या वयाच्या 9 पट आहे. आता मंगलचं वय किती आहे, मुलीचं वय किती आहे काहीच माहित नाही आहे. अशा वेळेस मानून घ्या मंगल आणि इथे लिहितो मी मुलगी. एकदम शांततेत विचार करून पूर्वक प्रश्न सॉल्व्ह करायचा. मंगलचे वय तिच्या मुलीच्या वयाच्या 9 पट आहे. एक लाईन वाचली आपण, विचार केला की मंगलचं वय जे काही आहे मुलीच्या, ज्याला हा चा वगैरे चा चा म्हटलं हा शब्द जो लागणार किंवा पेक्षा लागणार त्याला म्हणायचं बेस. मंगलचं वय म्हणते मुलीच्या, मुलीचं वय जर एक्स असेल तर मंगलचं वय 9 पट पाहिजे, म्हणजे 9x मंगलचं वय राहणार. हे झालं पहिल्या लाईनचा अर्थ. तर हे झालं इथपर्यंतचं. त्याच्यानंतर वाचा, 3 वर्षापूर्वी मंगलचे वय मुलीच्या 21 पट होईल. आता 3 वर्षापूर्वी यांचं वय किती होतं हे जर कधीच दिलं नसेल समजून जातं हे आजचं वय आहे यांचं. इथे कुठे प्रश्नात म्हटलंय का काही असं नाही म्हटलं असेल तर त्यावेळेस समजून जातं बिंदास ते आजचं वय असेल त्यांचं. मंगलचं वय मुलीच्या 9 पट आहे, तर मुलीचं वय जर एक्स वर्ष मानलं तर मंगलचं वय येणार 9x. 3 वर्षापूर्वी मंगलचे वय मुलीच्या 21 पट होईल. मग आता 3 वर्षापूर्वी वय काढायचं आपल्याला, तर मग इथे लिहायचं 3 वर्षापूर्वी. 3 वर्षापूर्वी काय कंडिशन होती, तर मंगल आज जो काही आहे 9x वर्षाचा इथून 3 वर्षांना लहान असेल आणि मुलगी जे काही आज एक्स वर्षाची आहे इथून 3 वर्षांना लहान होणार 3 वर्षापूर्वी. आता 3 वर्षापूर्वी मंगलचं वय मुलीच्या 21 पट होते म्हणते. कोणाला चा लागला बघा, मुलीच्या 21 पट होते म्हणते. मंगलचं वय मुलीच्या 21 पट होते म्हणजे मुलीच्या 21 ने गुणाकार करायचा. ज्याच्यापेक्षा म्हटलं तर त्याला बेस म्हणा. मुलीच्या 21 पट होते तर 3 वर्षानंतर मंगलचे वय शोधा. तर 3 वर्षानंतर मंगलचं वय काढायचं आहे. तर पहिले तर हे स्टेटमेंट आपण 3 वर्षानंतर पूर्वीचं जे काही वय आहे हे स्टेटमेंट सॉल्व्ह करू. बघा 9x minus 3 बरोबर 21 ने इथं गुणाकार झाला तर 21x minus 21 गुणिला 3 म्हटलं तर होते 63. घेऊन या संख्येला संख्येकडे 9x हा 21 इथं प्लस मध्ये इकडे मायनस बरोबर इथं मायनस 63 हा प्लस मध्ये मायनस मध्ये आहे, सॉरी इथं प्लस होतं ना, मायनस आहे, तिकडे गेल्यानंतर काय होणार तो प्लस होणार, सॉरी माझंच लक्षात. ठीक आहे, इकडे मायनस होता तिकडे गेल्यावर प्लस होणार. तर 21 मधून 9 मायनस झाले किती राहते मायनस 12x, कारण की मोठ्या संख्येमधून मायनस होत आहे आणि 63 मोठी आहे आणि 3 लहान आहे, तर मोठ्या संख्येचं चिन्ह येणार. 63 मधून 3 मायनस झाले किती राहणार 60. तर मायनस ना मायनस कॅन्सल झाला तर x बरोबर किती येणार 60 भागेला 12. तर 12 1 12 आणि 12 पंचे 60, तर x बरोबर किती आलं 5. तर x बरोबर आपल्याकडे 5 आलं. आता आपण ज्याचं विचारलं असेल त्याचं वय निघू शकते आपल्याला, मंगलचं, त्याच्या मुलीचं, दोघांचंही निघू शकते. सांगा आता विचारलं काय होतं आपल्याला प्रश्न पहा.
तर 3 वर्षानंतर मंगलचे वय किती असेल? तर मंगल आज किती वर्षाचा आहे? मंगल आज जर विचार केला तर मंगलचं आजचं वय आहे 9x वर्ष. मंगल आज आहे 9x वर्षाचा. आपण एका एक्सची किंमत किती शोधली? 5. तर 9 गुणेला 5 करा. 9 गुणेला 5 म्हटलं तर किती होते? 45. म्हणजे 45 वर्षाचा आज जर विचारलं असतं मंगल आहे, परंतु आजचा नाही विचारलं. त्यांनी काय विचारलं? 3 वर्षानंतर सांगा. साहजिकच आहे, आज 45चा आहे तर 3 वर्षानंतर काय असणार? 45 आणि 3 किती येणार? 48 वर्षाचा. तर 48 आपल्या प्रश्नाचं उत्तर होतं. 48 या प्रश्नाचं उत्तर होतं. बघा लक्षात घ्या, सोपीच मेथड आहे, एकदम इझिली निघू शकते उत्तर. बघा चलो आगे. गणेश महेश यांच्या वयाचे गुणोत्तर दिले आहे 2:3. 5 वर्षानंतर हे गुणोत्तर 3:4 असे होईल, तर महेशचे आजचे वय किती? तुम्हाला हे दोन मेथड सांगितले तर मागच्या लेक्चरमध्ये सांगितले होते, एक दुसरी मेथड डिटेलही सांगतो, असं काही नाही, डिटेलही सांगितलं होतं आणि शॉर्टकटमध्ये कसं करायचं ते पण सांगितलं होतं. बघा गणेश आणि महेश यांच्या वयाचे गुणोत्तर म्हणते 2:3 आहे. गणेश आहे आणि एक महेश आहे, यांच्या आज काही दिलं नसेल तर समजून जायचं आजच आहे. आजच्या वयाचा रेशो दिलेला आहे आपल्याला 2:3. आजच्या वयाचा रेशो दिला आहे 2:3. आणि 5 वर्षानंतर गणेश आणि महेश यांच्या वयाचा रेशो होईल म्हणते 3:4. मग इथे लिहायचं 5 वर्षानंतर, 5 वर्षानंतर यांच्या वयाचा रेशो होतो म्हणते 3:4. आता करायचं काय नेमकं? आजचं वय आणि 5 वर्षानंतरचं वय याच्या वर्षामध्ये कितीचा गॅप पडला, कितीचा रेशोमध्ये गॅप पडत आहे? 1चा. नंतर 5 वर्ष आजचा आणि 5 वर्षानंतरचा याच्यामध्ये किती वर्षाचा गॅप पडला? 1. जेव्हाही हा फरक सारखा येणार, फरक सारखा येणार नाही. कधी कधी सांगितलं होतं मी, त्याच्यासाठी एक सांगितले होतं तुम्हाला, एक लेक्चर घेतलं होतं आणि त्याच्या लेक्चरमध्ये सांगितलं होतं की हा फरक जर सारखा आला नाही तर काय करायचं, खालच्या रेशोमध्ये फरक किती आहे त्याने वरती गुणाकार करायचा आणि वरच्या रेशोमध्ये बघायचा फरक किती आहे त्याने खाली गुणाकार करायचा, म्हणजे ऑटोमॅटिक आपल्याला फरक सारखा येऊन जाईल. आता इथे योगायोग असा झाला आहे की फरक यांच्यामध्ये किती आला, सारखा झाला. आजचा आणि 5 वर्षानंतरचं वय याच्यामध्ये रेशोमध्ये फरक 1चा आहे, हे आजचं आणि 5 वर्षानंतरचं वय याच्यामध्ये पण 1चा फरक आहे, तर दोन्हीकडे एक एक वर्षाचा फरक आहे. आणि आता बघायचं याच्या आजचं वय आणि 5 वर्षानंतरचं वय याच्यामध्ये फरक किती वर्षाचा, 5 वर्षाचा. मग 1 युनिटचा फरक दाखवत आहे 5 वर्षाचा फरक, 1 युनिटची किंमत दाखवत आहे 5 वर्षाचा फरक. आता आपल्याला विचारण्यात आलं होतं महेशचं आजचं वय किती असेल. महेश आजचं वय किती आहे, किती युनिट आहे, 3 युनिट. एका युनिटची किंमत किती काढली आपण, एका युनिटची किंमत काढली आपण 5, तर 3 युनिटची किंमत किती, 5 गुणिला 3 म्हटलं तर महेशचं आजचं वय किती असेल, 15 वर्ष. 15 वर्ष आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. त्यांनी विचारलं असतं गणेशचं सांगा आजचं वय किती, तर 2 युनिट मानत होतं, एका युनिटची किंमत 5 आहे, तर 5 गुणिला 2 म्हटलं तर गणेश आज किती वर्षाचा असेल, 10 वर्षाचा. आणि 5 वर्षानंतर विचारलं तर 15चा होणार, आणि महेश 5 वर्षानंतर विचारलं तर 20 वर्षाचा. परंतु आज विचारलाय, आज महेशचं वय किती असेल, 15 वर्ष. 15 वर्ष या प्रश्नाचं उत्तर होतं, बरोबर. ठीक आहे, डिटेल म्हणाल तर डिटेल पण मागच्या लेक्चरमध्ये आपण घेतलेला आहे. चला आगे. विजूचे 15 वर्षानंतरचे वय हे त्याच्या 5 वर्षापूर्वीच्या वयाच्या 5 पट होईल, तर सध्या विजूचे वय किती असेल बघा.
विजूचे म्हणते 15 वर्षानंतरचे वय. बघा, हे त्याच्या 5 वर्षापूर्वीच्या वयाच्या 5 पट होईल. विजू आजच किती वर्षाचा आहे हे आपल्याला माहित नाही. विजूचे 15 वर्षानंतरचे वय म्हटलंय, म्हणजे आज विजूचं वय एक्स वर्षाचं, आज जर एक्स वर्षाचं असेल तर 15 वर्षानंतरचं वय किती होणार? 15 वर्षानंतर विजूचं वय किती होणार? आज एक्स वर्षाचा आणखी 15 वर्ष ऍड होणार. आता हे झालं त्याचं 15 वर्षानंतरचं वय. आता प्रश्नात म्हटलं 15 वर्षानंतरच्या वयाच्या वय हे त्याच्या 5 वर्षापूर्वीच्या वयाच्या 5 पट होईल. आता 15 वर्षानंतर विजूचं वय हे झालं, आज विजूचं वय हे झालं, आणि 5 वर्षानंतरचं म्हटलंय ना 5 वर्षापूर्वीच्या वयाच्या. आता इथे लिहायचं 5 वर्षापूर्वीचं वय काय होणार? 5 वर्षापूर्वी विजूचं वय काय होणार? तर आज तो एक्स वर्षाचा आहे, तर 5 वर्षापूर्वी काय असणार? एक्स मायनस 5. हे झालं 5 वर्षापूर्वीच्या वयाच्या 5 पट होईल. तर सध्या विजूचे वय किती? आता जशी मांडणी आहे ना, आता आपण हे झालं त्यांचं वय, आजचं विजूचं वय हे, 15 वर्षानंतरचं हे आणि 5 वर्षापूर्वीचं हे. आता जशी प्रश्नाची मांडणी केली असेल तसं वाचा. विजूचे 15 वर्षानंतरचे वय हे, विजूचं 15 वर्षानंतरचं वय कोणतं आहे? एक्स अधिक 15 हे म्हटलं म्हणून बरोबर आलं. विजूचं 15 वर्षानंतरचं वय हे त्याच्या 5 वर्षापूर्वीच्या, त्याच्या 5 वर्षापूर्वीच्या वयाच्या 5 पट होते. 5 वर्षापूर्वी विजूचं वय किती आहे? एक्स मायनस 5. 5 वर्षापूर्वीच्या, च्या कोणाला लागला? 5 वर्षापूर्वीच्या 5 पट होईल, म्हणजे याची 5 पट कोणतं वय होईल? हे वय 15 वर्षानंतरचं वय. लक्षात घ्या, नाही दिसत असेल तर मी आणखी इथं दुसरा कलर घेतो. 5 पट होईल म्हणते. 5 वर्षानंतरचं वय, 5 वर्षापूर्वीच्या वयाच्या, 5 वर्षापूर्वीच्या वयाच्या 5 पट होईल म्हणते. 5 वर्षापूर्वीचं वय हे आहे, याची 5 पट वय होणार 15 वर्षानंतरचं वय. बघा लक्षात घ्या, एकदा वाचून घ्या तुम्ही. ठीक आहे, इथपर्यंत. आता याला सॉल्व्ह करा. हे झालं एक्स अधिक 15 बरोबर 5 जर इथं गुणाकार केला तर 5x minus किती होणार? 15 5 5 25. ठीक आहे, करा सॉल्व. एक्सला एक्स कडे घेऊन या, एक्स मायनस 5x बरोबर इथं मायनस 25, हा प्लसमध्ये आहे, तिकडे गेल्यानंतर मायनस 15. तर 5 मधून एक्स मायनस झाला तर राहतात 4x बरोबर मायनस मायनस काय होणार? प्लस होणार, म्हणजे मायनस चिन्ह येणार, इथे मायनस येणार, इथे काय येणार? 40. तर एक्स बरोबर किती येणार? मायनस ना मायनस कॅन्सल, तर 40 भागीला 4, तर एक्स बरोबर किती येणार? 10. एक्स बरोबर आलं 10. तर विचारलं विजू, तर सध्या विजूचे वय किती वर्ष असेल? सध्या म्हणजेच काय असते? आज. सध्या विजूचं वय किती असेल? सध्या विजू किती वर्षाचा, आज किती वर्षाचा मानला होता आपण? एक्स वर्षाचा, आणि एक्सचीच किंमत आपण 10 काढलेली आहे, सॉरी एक्सचीच किंमत आपण 10 काढलेली आहे. विजू आज किती वर्षाचा आहे? 10 वर्षाचा. नाही समजलं असेल परत मी सांगेल, बघून घ्या एकदा तुम्ही काय म्हटलं. परत एकदा रिपीट करायचं असेल तर परत रिपीट करून घेतो बघा.
परत रिपीट करू आपण, बघा परत वाचून परत सुरुवात सॉल्व्ह करू आता. बघा, विजूचे 15 वर्षानंतरचे वय हे त्याच्या 5 वर्षापूर्वीच्या वयाच्या 5 पट होईल म्हणते. विजूचे 15 वर्षानंतरचे वय हे 5 वर्षापूर्वीच्या वयाच्या 5 पट होईल. आता विजू आज किती वर्षाचा आहे हे कोणालाच माहित नाही आहे, तर विजू आज मानून घ्या एक्स वर्षाचा आहे. हे झालं आजचं वय. आज विजूचं वय जर विचारलं असतं तर किती वर्ष आलं असतं? एक्स वर्ष. आता 15 वर्षानंतरचं वय काय होणार? मग इथे लिहा 15 वर्षानंतर. 15 वर्षानंतर विजूचं वय किती होणार? आज जो काही तो एक्स वर्षाचा आहे याच्यात 15 वर्ष ऍड होणार. हे झालं 15 वर्षानंतरचं वय. आता 5 वर्षापूर्वीच्या वयाच्या 5 पट व्हायचं आहे. तर 5 वर्षापूर्वी विजूचं वय काय असणार? 5 वर्षापूर्वी म्हणजे 5 वर्षामागं. म्हणजे आज जर तो एक्स वर्षाचा आहे तर 5 वर्षापूर्वी म्हटलं इथून म्हणजे 5 वर्ष मागं. 5 वर्ष मागं म्हटलं म्हणजे आजच्या वयातून 5 वर्ष काढून टाका तर 5 वर्षापूर्वीचं वय भेटते. आता ते प्रश्नामध्ये म्हणत आहे, जे म्हटलं होतं हे तर झालं आजचं वय, हे 15 वर्षानंतरचं, हे 5 वर्षापूर्वीचं वय. आता वाचा आणखी परत प्रश्न, विजूचं 15 वर्षानंतरचं वय, हे झालं विजूचं 15 वर्षानंतरचं वय कोणतं? एक्स अधिक 15. नंतर म्हटलं हे म्हटलं म्हणून बरोबर चिन्ह आलं. त्याच्या 5 वर्षापूर्वीच्या, 5 वर्षापूर्वीचं वय काय तर एक्स मायनस 5. 5 वर्षापूर्वीच्या वयाच्या 5 पट होईल. 5 वर्षापूर्वीचं वय हे आहे, याची 5 पट होईल म्हणते हे वय, म्हणजे 15 वर्षानंतरचं वय. बस इथून सॉल्व्ह करा आता. एक्स अधिक 15 बरोबर 5 ने इथं गुणाकार केला 5x minus 25. घेऊन या संख्याकडे संख्या, एक्स हा मायनस होणार इथं 5x बरोबर मायनस 25, तर हा तिकडे जाणार मायनसमध्ये 15, तर 5 मधून एक्स मायनस झाला तर मायनस 4x बरोबर 25 आणि मायनस मायनस आहे तर काय होणार? प्लस होणार, मायनस चिन्ह येणार, तर मायनस मायनस कॅन्सल झाला. एक्स बरोबर काय होणार? 40 भागीला 4, तर एक्स बरोबर किती निघणार? 10. तर एक्सची किंमत आली 10. तर आता आपल्याला विचारलं काय बघा, तर सध्या विजूचं वय किती होतं? सध्या विजूचं वय किती मानलं होतं? सध्या म्हणजेच आज, आज विजूचं वय किती मानलं होतं? एक्स वर्ष, आणि एक्सचीच किंमत आपण 10 काढली. सध्या विजूचं वय किती असणार? 10 वर्ष. ठीक आहे, आता समजलं? चलो आगे. चलो. वीणाचे सध्याचे वय 15 वर्ष आहे. वीणा आणि राहुलच्या सध्याच्या वयाचे गुणोत्तर दिले 5 असतात. दिनेश आणि राहुल यांच्या सध्याच्या वयाचे गुणोत्तर दिले 5 असतील, तर 4 वर्षानंतर दिनेशचे वय किती? बघा खूप छान प्रश्न आहे, करू सॉल्व याला. वीणाचे सध्याचे वय 15 वर्ष आहे, या गोष्टीचं तर आता सध्या आपल्याला काम नाही, नंतर बघू. वीणा आणि राहुल, वीणा आहे आणि राहुल आहे, यांच्या सध्याच्या वयाचे गुणोत्तर दिलेले आहे 5:7. वीणा आणि राहुल यांच्या सध्याच्या वयाचा गुणोत्तर दिला आहे 5:7. ठीक आहे. परत नंतर म्हटलं दिनेश आणि राहुल, दिनेश आणि राहुल एक आणखी आहे, दिनेश आहे त्याच्यामध्ये, दिनेश आणि राहुल म्हणजे दिनेश पहिले आहे नंतर राहुल आहे. दिनेश आणि राहुल यांच्या सध्याच्या वयाचे गुणोत्तर दिलं 5:3, म्हणजे दिनेशचं वय 5 असेल तर राहुलचं वय असेल 3. आता इथून तुम्हाला गुणोत्तर काढता येते बघा, इथून रेशो मेंटेन करता येते. इथं 7 आहे, इथं 3 आहे. राहुलचं वय इथं 7 वर्ष आहे तर इथं 3 युनिट आहे. इथे 7 आहे तर इथे 7 लिहून टाका आणि इथे 3 आहे तर इथे 3 लिहा, किंवा असं यांना सारखं जरी केलं तरी चालते. आता करा आपसात गुणाकार यांचा. 5 त्रिक किती होते 15, बरोबर. 7 त्रिक किती होते 21 आणि 7 5 किती होते 35. अशी कोणती संख्या आहे का यांना भाग देऊ शकते? अशी कोणती संख्या आहे का या सर्वांना भाग देऊ शकते? नाही देऊ शकत. म्हणजे वीणाचं वय 15 युनिट आहे आज, राहुलचं वय 21 युनिट आहे आणि दिनेशचं आजचं वय आहे 35 युनिट. आता म्हणत आहे ते तर कोणाचं काढायचं आहे? 5 युनिट आहे, तर 4 वर्षानंतर दिनेशचे वय काय असेल? बरं, वीणाचे आजचे सध्याचे वय दिलेले आहे, म्हणजे वीणा आज सध्या किती वर्षाची आहे म्हणते 15 वर्षाची. आपल्या मते वीणाचं वय आज किती आहे? 15 युनिटच आहे. 15 युनिटची किंमत दाखवत आहे 15 वर्ष, एका युनिटची किंमत किती, त्याला 15 भाग दिला तर एका युनिटची किंमत येणार 1. म्हणजे वीणा एका युनिटची किंमत 1 आली, म्हणजे राहुल आज 21 वर्षाचा आहे, दिनेश आज 35 वर्षाचा आहे. त्यांनी विचारलं 4 वर्षानंतर दिनेशचं वय सांगा, तर दिनेश आज 35 वर्षाचा आहे, तर 4 वर्षानंतर त्याच्यात 4 वर्ष प्लस करून टाका, 35 आणि 4 किती होते 39 वर्षाचा येणार 4 वर्षानंतर दिनेश. 39 वर्ष हे त्या प्रश्नाचं उत्तर होतं. ठीक आहे, समजलं असेल. रेशो काढता येते तुम्हाला, नाही तर आपला एक आणखी लेक्चर राहणार गुणोत्तर आणि प्रमाणवर, त्याच्यावर हा रेशो कसा मेंटेन ठेवायचा. तर साधी गोष्ट, इथे 7 आहे तर इथे 7 लिहिले, इथे 3 आहे तर इथे 3 लिहिले, आणि आपसात गुणाकार जर केला तर आपल्याला इथे आल्यानंतर हा रेशो मिळून जाते. ही पहिली संख्या म्हणजे वीणाचं वय, हे राहुलचं वय आणि हे दिनेशचं वय, यांना जर भाग गेला असता कोणत्या संख्येने आपण भाग दिला असता, भाग नाही जात राहू द्या. आणि वीणाचं वय दिलं होतं 15 युनिट, 15 वर्ष बघा, तर आपले 15 युनिट वीणाचं वय निघत आहे, 15 युनिटची किंमत 15, एका युनिटची किंमत 1 आहे, तर 21 युनिटची किंमत 21, 35 युनिटची किंमत 35. आणि दिनेशचं 4 वर्षानंतरचा वय विचारलं, मग दिनेश आज 35 वर्षाचा आहे, 4 वर्षानंतर कितीचा असणार 39. झालं, संपलं, इझी. चलो, आई व तिच्या मुलाच्या वयाची बेरीज 44 वर्ष आहे. 8 वर्षानंतर त्यांच्या वयाचे गुणोत्तर 2:1 होईल. तर आईचे आजचे वय सांगा. आई आणि तिच्या मुलाच्या वयाची बेरीज 44 वर्ष आहे. आई आणि तिची मुलगा आहे, मुलगा यांच्या आजच्या वयाची बेरीज आहे 44. 8 वर्षानंतर त्यांच्या वयाचे गुणोत्तर 2:1 होईल. आता 8 वर्षानंतर त्यांच्या वयाचे गुणोत्तर 2:1 होत आहे. ठीक आहे, इथे लिहून घेऊ. आज किती वर्षाचा हे आपल्याला माहित नाही आहे, 8 वर्षानंतर माहित आहे. 8 वर्षानंतर त्यांच्या वयाचा रेशो आहे 2:1.
यालाच गोष्टीला आपण एक्स एक्स मानून घ्या, म्हणजे आपल्याला कन्फ्युज होणार. 8 वर्षानंतर बघा इथं म्हटलं 8 वर्षानंतर त्यांच्या वयाचे गुणोत्तर दिला आहे 2:1. हे 8 वर्षानंतर आहे. मग आजमध्ये जर काढायचं असेल, आज यांचं वय जर काढायचं असेल तर 8 वर्षानंतर एवढं होतं, तर 8 वर्षानंतरचं वयामधून 8 वर्ष मायनस करून टाका, म्हणजे आजचं येऊन जाणार. कारण की 8 वर्षानंतर म्हटलं तर 8 वर्षानंतरचं वय आहे त्याचं 2x वर्ष, तर त्याला आजमध्ये आणायचं असेल तर काय करावं लागेल, 8 वर्ष त्याच्यामधून मायनस करावं लागेल. म्हणजे आईच्या वयातून 8 वर्ष जर मायनस केले, हे झालं आईचं वय. मुलाचं आज 8 वर्षानंतरचं वय एक्स आहे, इथून 8 वर्ष काढून टाका, मुलगा आज येणार एक्स मायनस 8 वर्षाचा. का आज नेलं, कारण की त्या दोघांच्या आजच्या वयाची बेरीज दिली 44. करा आता यांची बेरीज, म्हणजे 2x minus 8 हे आईचं वय आणि मुलाचं वय आहे एक्स मायनस 8, या दोघांच्या वयाची बेरीज आहे 44 वर्ष. 8 मायनस आहे, 8 मायनस आहे, 8 आणि 8 किती होते 16, म्हणजे मायनसचे 16 तिकडे जाणार तर प्लस होणार. हा 2x आणि हा एक्स किती होते 3x, तर 44, हा मायनस 8 मायनस 8 तिकडे त्या बाजूने जाणार का होणार प्लस होणार 16. तर 3x बरोबर किती येणार 44 आणि 16 किती होतात 60. तर एक्स बरोबर किती येते, 3 न जर 60ला भाग दिला 3 2 6, एक्स बरोबर आलं 20. तर एक्सची किंमत आली आपल्याकडे 20. तर विचारलं आईचं आजचं वय सांगा किती असेल, तर आई आज किती वर्षाची आहे, हे आईचं आजचं वय असेल, तर आईचं आजचं वय काढा. तर एक्सची किंमत किती काढली आपण, एक्सची किंमत काढली 20. तर 2 गुणिला 20 करा आणि मायनस करा 8. तर 2 गुणिला 20 म्हटलं तर 40 मायनस 8, तर 40 मधून 8 मायनस झाले तर आईचं आजचं वय किती येणार 32 वर्ष. आईचं आजचं वय किती 32 वर्ष या प्रश्नाचं उत्तर होतं. ठीक आहे, समजलं असेल. सोपी आहे परंतु करणं मांडणे आणि हे याची प्रॅक्टिस झाली पाहिजे आपल्याला. जे नवीन विद्यार्थी असेल त्यांनी असं डिटेल करायचं, मस्त आरामात मस्त वही पेन घेऊन बसायचं आणि ते जसे जसे तुम्ही प्रश्न सॉल्व्ह करत आहे तसा प्रश्न सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करायचा आणि मेथड वगैरे लक्षात ठेवायची कशी सॉल्व्ह करत आहे. ठीक आहे, चलो आगे. राजेश आणि महेश यांच्या वयाचे गुणोत्तर आहे, गुणोत्तर 5 वर्षापूर्वी 1:5 होते, परंतु 5 वर्षानंतर त्यांच्या वयाचे गुणोत्तर 1:3 होईल, तर राजेशचे आजचे वय किती? याला आपण त्याही पद्धतीने सॉल्व्ह करू शकतो जे आपण आधी केलं होतं, शॉर्टकट सांगितलं होतं त्या पद्धतीने. बघा, राजेश आहे आणि महेश आहे, राजेश आहे आणि महेश आहे यांचे वयाचे गुणोत्तर 5 वर्षापूर्वी 5 वर्षापूर्वी, इथे लिहायचं 5 वर्षापूर्वी, 5 वर्षापूर्वी म्हणजे 5 वर्ष मागं, आजपासून 5 वर्ष मागं, इथे लिहितो लागेल तर आजपासून 5 वर्षापूर्वी, आजपासून 5 वर्षापूर्वी त्यांच्या वयाचं गुणोत्तर होतं 1:5. जे राजेशचं वय 1 युनिट होतं तर महेशचं वय होतं 3 युनिट. हे झालं पहिलं वाक्य. परंतु 5 वर्षानंतर त्यांच्या वयाचे गुणोत्तर 1:3 होईल, म्हणजे आजपासून पण 5 वर्षानंतर, मग इथे लिहायचं 5 वर्षानंतर, म्हणजे 5 वर्षानंतर म्हणजे हे 5 वर्षापूर्वीच्या वयाचं नाही, आजपासून 5 वर्षानंतर म्हणत आहे. कारण की आजपासून 5 वर्षानंतर म्हणजे इथून 5 वर्षानंतर, 5 वर्षानंतर त्यांच्या वयाचा रेशो किती होईल म्हणते 1:3. 5 वर्षानंतर त्यांच्या वयाचा रेशो 1:3 होईल.
ठीक आहे. आता इथं आल्यानंतर आता बघा इथं तुम्हाला रेशो वेगवेगळा मिळते. हे झालं 5 वर्षापूर्वीचं, हे 5 वर्षानंतरचं. एक मधून एक गेला किती राहतात 0, आणि 3 मधून 3 मायनस झाले किती राहतात 0. जेव्हाही कधी असा रेशो वेगवेगळा येणार किंवा 0 येणार, आता अशा वेळेस काय ना, आपण का गलती केली का, सॉरी इथं 5 आहे, तेच तर म्हटलं एवढं 0 0 कसं येत आहे, इथं आहे 5, सॉरी आपण चुकलो होतो, इथे आहे 5, एकाच 5 दिलं होतं, हे एकाच 5 आहे, नंतर एकाच 3 आहे. ठीक आहे. बघा आता याच्यामध्ये फरक जर पाहतो म्हटलं तर 0 येते आणि या दोन रेशोमध्ये फरक पाडला तर 2 येते, 5 आणि 3 मध्ये 2 वर्षाचा फरक येते. जेव्हाही कधी असा फरक वेगवेगळा आला आपल्याकडे तर आपण काय करायचं, या खालच्या रेशोमध्ये बघायचा फरक किती आहे, तर खालच्या रेशोमध्ये फरक किती आहे, 1 आणि 3 मध्ये फरक किती आहे 2चा, याने 2 ने वरती गुणाकार करायचा. आणि वरच्या रेशोमध्ये बघायचा फरक किती आहे, 5 आणि 1 मध्ये कितीचा फरक आहे 4चा, 4चा खाली गुणाकार करायचा. इथे झाले किती आता 2, 2 आणि इथे किती झाले 4, 2 मायनस 4 मध्ये फरक कितीचा आहे 2चा, इथे किती झाले 10 आणि इथे किती झाले 12, 10 मायनस 12चा फरक कितीचा आहे 2चा. आता झाला हा सेम सेम फरक, बरोबर ना, हा झाला आता सेम सेम फरक. आता काय करायचा, आता बघायचं आजचं आणि म्हणजे इथून हे 5 वर्षापूर्वीचं वय, हे झाली 5 वर्षाची गॅप, आणि इथून आजच्या वयामध्ये न्यायचं तर हे झाली 5 वर्षाची गॅप, म्हणजे टोटल किती वर्षाचा फरक आहे तर 10 वर्ष, 5 आणि 5 किती 10 वर्षाचा. 2 युनिटची फरक दाखवत आहे 10 वर्षाचा फरक. एका युनिटची किंमत किती असेल, याला 2 न भाग जर दिला तर एका युनिटची किंमत आली 5 वर्ष, एका युनिटची किंमत आली 5 वर्ष. तर विचारलं राजेशचं आजचं वय किती असेल, तर राजेशचं आजचं वय शोधायचं आहे आपल्याला. तर एका युनिटची किंमत काढली आपण 5 वर्ष, तर 2 युनिटची किंमत किती असेल, राजेशचं काढायचं आहे ना, तर राजेशचं वय आहे 2 युनिट कधी तर 5 वर्षापूर्वी, तर 2 युनिटची किंमत किती, याला जर 2 न गुणाकार केला तर राजेश येणार 5 वर्षापूर्वी 10 वर्षाचा, 5 वर्षापूर्वी लक्षात ठेवता 10 वर्षाचा, त्याला आजमध्ये जर आणा असेल 5 वर्षापूर्वी 10 वर्षाचा होता, तर आजमध्ये आणा असेल तर आज किती वर्षाचा असेल 15 वर्षाचा. तर 15 वर्ष आपल्या प्रश्नाचं उत्तर होतं सर. लक्षात आलं असेल, नाही तर डिटेल करायचं असेल डिटेल पण करू शकता तुम्ही, डिटेल पण मेथड आहे. हे झालं या प्रश्नाचं विश्लेषण. ठीक आहे, चलो आगे डिटेल म्हणाल तर डिटेल होऊ शकते. बघा आता डिटेल करून दाखवतो. याच प्रश्नाला जर डिटेल करायचं असतं तर काय ना, आणि हा प्रश्न याला डिटेल करून दाखवू. याच प्रश्नाला आपण डिटेल जर सॉल्व्ह करतो म्हटलं तर डिटेल काही सोपी नाही आहे, डिटेलही तेवढंच करावं लागतं आपल्याला, तेवढा डाटा लिहायला लागतो. बघा राजेश आणि महेश यांच्या वयाचे गुणोत्तर म्हणजे 5 वर्षापूर्वी 1:5 होते. राजेश आहे आणि महेश आहे, आणि ते इथेच लिहितो.
यांच्या 5 वर्षापूर्वी, इथे लिहा 5 वर्षापूर्वी, 5 वर्षापूर्वी वयाचे गुणोत्तर 1:5 होते. मानलं राजेशचं वय x वर्ष होतं तर महेशचं वय होतं 5 वर्ष. आजमध्ये काय होणार? आजमध्ये अनाथ लागणार यांना. 5 वर्षापूर्वी x वर्षाचा राजेश होता तर आज काय होणार? x अधिक 5. महेश 5 वर्षापूर्वी कितीचा होता? 5x वर्षाचा. याला आजमध्ये जर आणायचं असेल तर 5 वर्ष प्लस करा. त्याच्यानंतर म्हटलं की 5 वर्षानंतर त्यांच्या वयाचे गुणोत्तर, मग इथे लिहा 5 वर्षानंतर. 5 वर्षानंतर काय होणार? आजचं वय याच्यात आणखी 5 वर्ष प्लस होणार आणि 5 वर्षानंतर महेशचं वय काय होणार? 5x अधिक 5. हे झालं 5 वर्षानंतर. 5 वर्षानंतर त्यांच्या वयाचा रेशो दिला 1:3 होते. 5 वर्षानंतर त्यांच्या वयाचा रेशो होते म्हणते 1:3. बस आता इथून आपल्याला सॉल्व्ह करायचा आहे. तिरपा गुणाकार करून या 3 ने इथे गुणाकार करा, 1 ने इथे गुणाकार करा. 3 ने इथे गुणाकार झाला तर 3x plus 5 आणि 5 किती होतात? 10. 10 गुणिले 3 म्हटलं किती होणार? 30. 1 ने जर इथे गुणाकार केला तर काहीच बदल होणार नाही. 5 आणि 5 किती होतात? 10. आता संख्येला संख्येकडे पाठवा आणि चलपदाला चलपदाकडे. 3x या बाजूने येणार 5x तर मायनस होणार, बरोबर. इथं आहे 10, हा प्लसमध्ये त्या बाजूने गेल्यानंतर मायनसमध्ये. तर 5 मधून 3 मायनस झाले किती राहतात? मायनस 2x. आणि 30 मधून 10 मायनस झाले तर 20 राहतात. मायनस मायनस कॅन्सल, तर x बरोबर किती येणार? 20 भागेला 2. तर x बरोबर किती येणार? 20ला जर 2 न भाग दिला x बरोबर आला 10. तर x ची किंमत 10 आली. आता विचारलं तर राजेशचं आजचं वय सांगा किती असेल. राजेशचं आजचं वय किती आहे? राजेशचं आजचं वय आहे x अधिक 5. तर राजेशचं आजचं वय आहे, राजेश आज आहे x अधिक 5 वर्षाचा. x ची किंमत किती काढली आपण? 10. 10 अधिक 5 म्हटलं किती येणार? राजेशचं आजचं वय 15 वर्ष. 15 वर्ष निघालं होतं मगाशी पण उत्तर. ठीक आहे, समजलं असेल. चलो आगे. दोन्ही पद्धतीने सांगितलं मी, डिटेलही सांगितलं, शॉर्टकटही सांगितलं. ठीक आहे, चलो आगे लगा इसको. सौरभ आणि विश्वास यांच्या आजच्या वयाचे गुणोत्तर म्हणजे 6:5 आहे. 2 वर्षापूर्वी त्यांच्या वयाचे गुणोत्तर 5:4 होते. तर सौरभचे आजचे वय किती बघा. सौरभ आहे आणि विश्वास आहे. सौरभ आणि विश्वास यांच्या आजच्या वयाचे गुणोत्तर दिले आज. आजचा वयाचा रेशो दिलाय 6:5. ठीक आहे. त्याच्यानंतर म्हटलं 2 वर्षापूर्वी त्यांच्या वयाचं गुणोत्तर म्हणजे 2 वर्ष मागं, आजपासून 2 वर्ष मागं. मग इथे लिहा 2 वर्षापूर्वी. 2 वर्षापूर्वी यांच्या वयाचा रेशो दिलाय 5:4.
ठीक आहे, 2 वर्षापूर्वी त्यांच्या वयाचा रेशो दिला आहे 5:4. बघा आता या दोघांमध्ये फरक कितीचा पडत आहे, 6 आणि 5 मध्ये 1चा आणि 5 आणि 4 मध्ये 1चा. जेव्हाही हा फरक सारखा आला तर आपल्याला काहीच टेन्शन नाही आहे. फरक सारखा नाही आला तर त्यावेळेस सांगितलं काय करायचं. आता आजचं वय आणि 2 वर्षापूर्वीचं वय याच्यामध्ये फरक किती वर्षाचा येणार, 2 वर्षाचा. 1 युनिटचा फरक दाखवत आहे, 2 वर्षाचा फरक. मग एकाचीच किंमत 2 वर्षाचा फरक आला. आता विचारलं कोणाचं वय होतं सांगा, सौरभचं आजचं वय सांगा किती. तर सौरभ आज किती वर्षाचा, किती युनिटचा आहे, आज आहे तो 6 युनिटचा. एका युनिटची किंमत 2 आहे, तर 2 गुणिले 6 म्हटलं तर आज सौरभचं वय किती असणार, 12 वर्ष. 12 वर्ष या प्रश्नाचं उत्तर होता. ठीक आहे, चलो आगे. स्वप्नील व नितीन यांच्या वयात 6 वर्षाचा फरक आहे. ठीक आहे, स्वप्नील नितीनपेक्षा लहान आहे. आणखी 6 वर्षानंतर दोघांच्या वयातील फरक किती असेल. काही प्रश्नामध्ये दम नव्हता, त्याने म्हटलं आजच्या वयामध्ये त्यांच्या 6 वर्षाचा फरक आहे. स्वप्नील आणि नितीनपेक्षा, स्वप्नील नितीनपेक्षा लहान आहे म्हणते, स्वप्नील नितीनपेक्षा लहान आहे. आणि आणखी विचारत आहे 6 वर्षानंतर त्यांच्या वयातला फरक किती होत असेल. तुम्हाला का मागच्याच लेक्चरमध्ये सांगितलं होतं, आता तुम्ही 50 वर्षांना भेटा, 1000 वर्षांना भेटा, 10 वर्षांना भेटा, 5 वर्षांना भेटा, माझ्यातून तुमच्यात 5 वर्षाचा फरक असेल तर तो 5च वर्षाचा फरक राहणार. ठीक आहे ना. मग इथे म्हटलं की 6 वर्षाचा फरक आहे त्यांच्यामध्ये, तर दोघांच्या 6 वर्षानंतरचं वय त्याच्यातही फरक किती राहणार, 6 वर्ष राहणार. ठीक आहे ना, कारण की तुम्ही कितीही वर्षांना जर भेटले, एकदा जर आपल्यामध्ये जर 5 वर्षाचा फरक असेल तर 5च वर्षाचा फरक राहणार. तर याने तेच विचारलं, 6 वर्षानंतर दोघांच्या वयात कितीचा फरक असेल, तर काहीच करण्याची गरज नव्हती. 6 वर्षानंतर त्यांच्या वयातला फरक किती असणार, 6 वर्षाचा असणार. 6 वर्षाचा फरक आहे तर ठीक आहे, 6 वर्ष या प्रश्नाचं उत्तर होतं, काहीच करायची गरज नव्हती, डिटेल नाही ना शॉर्टकट नाही. चलो आगे. आई व तिची मुलगी यांच्या आजच्या वयाची बेरीज दिली आहे 66 वर्ष. 12 वर्षानंतर त्यांच्या वयाचे गुणोत्तर दिले आहे 2:1 होईल, तर आईचे आजचे वय किती. ठीक आहे, देखो आई आणि तिची मुलगी, आई आहे आणि तिची मुलगी आहे, यांच्या आजच्या वयाची बेरीज आहे 66 वर्ष. या वाक्याचं तर आपल्याला सध्या काम नाही. 12 वर्षानंतर त्यांच्या वयाचे गुणोत्तर दिले आहे 2:1, हे महत्वाचं आहे आपल्यासाठी. 12 वर्षानंतर त्यांच्या वयाचा रेशो दिला आहे 2:1. 12 वर्षानंतर त्यांच्या वयाचा रेशो किती दिला आहे 2:1. 2:1 होईल तर आईचे आजचं वय सांगा म्हणते. 12 वर्षानंतर 2:1 वय रेशो होणार आहे, तर आज काय असणार, आजचं वय जर काढत असेल याला एक्स एक्स मानून घ्या. आजचं वय जर हे 12 वर्षानंतरचं वय आजमध्ये जर आणत असेल तर काय ना 2x मध्ये 12 वर्षानंतरचं दिलं आहे ना, ते 2x मधून आज <clears throat> म्हणजे 12 वर्षानंतरच्या वयामधून 12 वर्ष मायनस करून टाका, हे जाणार आजचं वय. बघा तुम्हाला 12 वर्षानंतरचं वय दिलेलं आहे आणि तुम्हाला आजमध्ये यायचं आहे, म्हणजे त्या 12 वर्षानंतरच्या वयामधून 12 वर्ष जर मायनस केले तर आपण काय येणार, आजचं वय येऊन जाणार. तसंच इथं झालं, 12 वर्षानंतरचं वय झालं आहे, त्याच्यातून 12 वर्ष मायनस जर केलं आजचं वय आलं. मुलीचं आजचं वय किती, आजचं वय जर काढत असेल तर हे 12 वर्षानंतरच्या वयामधून 12 वर्ष काढून टाका.
ठीक आहे, हे झालं आजचं वय. का आजचं वय काढलं? कारण की त्याने म्हटलं की आई आणि तिची मुलगी यांच्या आजच्या वयाची बेरीज आपल्याला 66 वर्ष दिली आहे. हे झालं यांचं आजचं वय आणि आजच्या वयाची बेरीज आहे आपल्याकडे. तर आईचं वय आहे 2x minus 12 आणि मुलीचं आजचं वय आहे x minus 12. या दोघींच्या वयाची बेरीज दिली आपल्याला 66 वर्ष. करा आता इथून सॉल्व. 2x आणि x किती होते? 3x. हा मायनस 12 आणि मायनस 12 किती होणार? 24. तर कोणते? तर मायनस 24. तर मायनस 24 त्या बाजूने जाणार तर काय होणार? प्लस. करा 3x बरोबर 66 आणि 24, 6 4 10 0, आजचा एक म्हणजे 90 येणार बेरीज. तर x बरोबर किती येणार? 90 भागेला 3. तर 90ला 3ने जर भाग दिला तर x बरोबर किती येते? 30. तर x ची किंमत आली 30. तर विचारण्यात आलं की आईचं आजचं वय सांगा किती असेल, तर आईचं आजचं वय आहे 2x minus 12. तर x ची किंमत काय शोधली आपण? x ची किंमत पाहिली आपण 30 आली आहे. x ची किंमत 30 आली तर 2 गुणिला करा 30 आणि मायनस करा 12. 30 दोन्ही किती होते? 60. आणि 60 मधून 12 मायनस झाले तर किती राहतात? 48. बरोबर का नाही? 48 वर्षाची आई असेल तर आज आईचं वय किती असणार? 48. मुंबई लोहमार्ग पोलीस भरती 2024 हा प्रश्न आहे. ठीक आहे मित्रांनो, आजच्या लेक्चर आणि तयारी करत राहा मित्रांनो, आणि शक्यतो नाही एक या दोन रोजचे पेपर सॉल्व्ह करा, जेणेकरून तुमची प्रॅक्टिस झाली पाहिजे आणि तुम्हाला मार्क वाढले पाहिजे. फिजिकल कधी होईल या चक्करमध्ये न राहता आपण फिजिकल आणि पेपर या दोघांची तयारी करणं चालू ठेवा. लवकरात लवकर दुसरा एक व्हिडिओ घेऊन येणार आहे. ठीक आहे, तोपर्यंत जय हिंद.